मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चित्रा आणि सुशीला या दोघीही हॉलमध्ये असतात. सुशीला जेजेची वाट पाहत एरझऱ्या घालत असते, तर चित्रा म्हणत असते, आई आई खूप जांभई आली मला, मला खूप झोप येते. त्यावरती आता सुशीला म्हणते, काय गं सारखी आपली झोप झोप झोप, इथे माझ्या डोक्याचा पार विचार करून भुगा झालाय. त्यावरती चित्रा म्हणते, अहो आई, पण तुम्ही तर त्या जेजेला आणि पिंकीला कॅन्डल लाईट डिनर करण्यासाठी बाहेर पाठवलं, मग आता स्वतःच का टेन्शन घेताय? सुशीला म्हणते, अगं त्याचंच टेन्शन आले सर्वात जास्त. मी त्या दोघांना पाठवलं खरं, परंतु त्या पिंकीचा जेजेचा अजूनही घरी तपास नाही, ते दोघंही अजून घराबाहेर आहे ना, म्हणून मला खूप टेन्शन आले. त्यावरती चित्रा म्हणते, दोघे कुठे हो आई साहेब? अहो तिघे गेले आहेत बाहेर. तेव्हा तिघे कोण असं आता सुशीला विचारू लागते. चित्रा म्हणते, युवराज भाऊजी ते पण घरात नाही आहेत. त्यावरती सुशीलाला अजून एक धक्का बसतो. ती म्हणते, आता या मुलाला काय सांगायचं, मला तर कळतच नाही आहे. एकतर ह्या मुलीने त्याला नादाला लावले आणि आता तो सुद्धा घराबाहेर आहे, कसा तिचा पिच्छा याच्यापासून सोडवायचा कळतच नाही. त्यावरती आता जे जे विषयी आणि पिंकीविषयी मनात संशय घेत सुशीला विचार करू लागते, ते दोघेही काही आपल्या विरोधात तर प्लॅन करत नाही ना, कारण ती खूप हुशार खोपडीची मुलगी आहे, ती काहीही करू शकते, मला तर टेन्शन आलंय. चित्राही विचारू लागते, आई साहेब तुम्हाला नक्की म्हणायचंय तरी काय? सुशीला आता चित्राला म्हणते की तू झोपायला जा, माझं डोकं खाऊ नको, शांतपणे झोप. तेव्हा आता चित्रा तिथून जाते. तेव्हा सुशीला आता विचार करू लागते, नक्की काय करावं कळत नाही, हा जेजेन आणि पियू नक्की कुठे असतील ते. ती लगेच आता बापूसाहेबांना कॉल करते आणि म्हणते, डोक्याला खूप टेन्शन आलंय, ते दोघे नक्की कुठे गेले आहेत काय माहीत, आपल्या विरोधात काही प्लॅन तर करत नसतील ना? तेव्हा बापूसाहेब म्हणतात, काही पण बोलू नका सुशीला देवी, अहो तुम्ही जरा गप्प राहा आणि डोकं शांत ठेवा आणि मलाही शांत राहू द्यात, असं म्हणून ते आता फोन ठेवतात. धनंजय आता सर्व बोलणं ऐकतो आणि मनातल्या मनात विचार करू लागतो, हा जे जे नक्की कुठे गेला असेल, याच्या डोक्यामध्ये नक्कीच वेगळं काहीतरी शिजत असेल, कारण मघाशी माझ्या माणसांनी सांगितलं तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता, आता पिंकीही त्याच्यासोबत असेल का, हा प्रश्न धनंजयला पडलेला असतो. दुसरीकडे संग्राम हा त्याच्या आईला शोधण्यासाठी निघालेला असतो. तेव्हा आता राईटला गाडी घे असं आता तो त्याच्या ड्रायव्हरला म्हणजे त्याच्या माणसालाच सांगतो. तेवढ्यातच त्याला त्याच्या माणसांचा कॉल येतो आणि आई कुठे सापडत नाही असं म्हणतो. त्यावरती आता जे जे हा खूपच चिडतो आणि म्हणतो की अहो तुमची अक्कल काय शेण खायला गेली होती का? तुमच्या समोरून ॲम्ब्युलन्स पळवली तरीही तुम्हाला काही लाजा वाटत नाही का? माझी आई गायब आहे असं म्हणून तो त्यांच्यावर ओरडत त्यांना सांगतो की उद्या सकाळपर्यंत मला माझी आई हवी आहे. तेवढ्यातच त्या माणसाला सुद्धा फोन येतो. तेव्हा ते फोनवरचं बोलणं ऐकून साहेब इथेच आहे असं तो म्हणतो आणि फोन ठेवतो. त्यावरती आता जे जे विचारू लागतो नक्की काय झाले. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की ॲम्ब्युलन्सचा पत्ता लागला आहे आणि ती ॲम्ब्युलन्स पुण्याच्या दिशेने गेली आहे, आपल्याला तो लोकेशन पाठवतोय. जे जे आता खूपच चवताळतो आणि म्हणतो ह्या पिंकीला ना काय करावं कळतच नाही. दुसरीकडे आता पिंकी आणि युवराज हे दोघेही सुरेखाला घेऊन आता सरकार वाड्यावर आलेले असतात. तेथे चिटपाखरूही नसतं कारण सर्वजण झोपलेले असतात.
तेव्हा युवराज म्हणतो, आता पुढे काय करायचं? पिंकी म्हणते, पुढे घेऊन चला यांना. सुशीला आता गॅलरीत उभी असते. ती म्हणते, बापरे, सर्वजण कुठे गेले आहेत काय माहीत, अजूनही या तिघांचा पत्ता नाही, डोळ्याला डोळा लागतही नाही. इकडे युवराज बरोबर आता सुशीलाला पाहतो आणि लगेच सुरेखाला लपवत तेथून घेऊन जातो आणि पिंकीला म्हणतो, वरती आईसाहेब आहेत, तुम्ही यांना इकडून घेऊन जा. पिंकी आता ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे सुशीलाला समजतं की इथे कुणीतरी आलंय, तेव्हा ती जोराजोरात ओरडू लागते, कोण आहे समोर? त्यावरती युवराज आता पुढे उभा राहतो आणि म्हणतो, आईसाहेब मीच आहे. तेव्हा सुशीला म्हणते, अरे काय रे बाळा, सकाळपासून कुठे गेलास तू? माझ्या जीवाला नुसता घोर लावून ठेवलाय. त्यावरती आता युवराज म्हणतो, अगं आई, जरा कामानिमित्त बाहेर गेलो होतो, बाकी काही नाही. सुशीलाचा आवाज आता इकडे सुरेखाच्या कानी पडतो, तेव्हा तिचा बीपी हाय होतो. जोराजोरात आता बीपचा आवाज येतो. तर आता पिंकी खूप घाबरते. दुसरीकडे सुशीला युवराजला विचारते, हा कसला आवाज येतोय? त्यावरती युवराज म्हणतो, काही नाही, बाहेर वासरू चाललं असेल, त्याच्या घंटीचा आवाज येतोय. तेव्हा आता मी आतमध्ये येऊ की नको, तू तिथूनच प्रश्न विचारणार आहे का असं युवराज विचारतो. त्यावरती सुशीला म्हणते, हो ये ना बाळा, जाऊ दे, वासरू वगैरे कुणीतरी असेल. पिंकी सुरेखाला म्हणते, तुम्ही जरा शांत राहा मावशी. इकडे आता युवराज घरात येतो. त्यावरती सुशीला म्हणते, अरे बाळा काय चाललंय तुझं हे, सारखं त्या मुलीच्या पाठीमागे का फिरतो? तुझ्या सरपंचीन कारभारीन बाईच्या पाठीमागे फिरतो की त्या पियूच्या? काल पाहिलं ना ती जे जेच्या पाठीमागे कशी करत होती ते. ते रात्र खूप झाली आहे, माझ्या जीवाला घोर लागतो तुझ्या काळजीने, एवढा वेळ कुठे बाहेर थांबतात का? त्यावरती युवराज म्हणतो, रात्र झाली ना, मग रूममध्ये जाऊन झोपा ना तुम्ही तुमच्या. तेव्हा सुशीला म्हणते, अरे ऐक माझं. युवराज आता रूममध्ये जायला निघतो. दुसरीकडे पिंकी पाहते तर समोर त्या आउट हाऊसमध्ये कुणीही नसतं, तेथे टाळा असतो. त्यामुळे पिंकी म्हणते, बापरे आता काय करावं कळत नाही. ती सुरेखाला म्हणते, मावशी तुम्ही इथेच थांबा हा शांत, काही काळजी करू नका, तुमची व्यवस्था होईल नक्की. कडे सुशीला आता पिंकी विरोधात त्याच्या मनात भरवण्याचा प्रयत्न करते, अरे तू असा बाहेर राहतोस, त्या मुलीच्या मागे फिरतो, तू तिला आहे का तुझी काळजी? इकडे पिंकी सुरेखाला म्हणते, धनेंची रूम इथे वरच आहे, मी काहीतरी करते, त्यांच्याकडून चावीसुद्धा घेते. इकडे सुशीला सारखंच युवराजचं डोकं खात असते की तू त्या पिंकीच्या नादी लागू नकोस आणि लवकरात लवकर झोपून घे. तेवढ्यातच आता इकडून पिंकी चावीसाठी त्याच्या खिडकीतून आतमध्ये दगड मारण्याचा प्रयत्न करते. सुशीलाला हे समजतं की कुणीतरी दगड मारते, पण युवराजला आता माहीत असतं की पिंकीच आहे, म्हणून तो म्हणतो कुणी नाही आहे आईसाहेब, तुम्हाला ना सारखे भास होत आहेत. युवराज जोराजोरात बोलत असतो, ते पाहून पिंकीला समजतं की इथे तर आईसाहेब आहे, म्हणूनच ती आता सुरेखाला घेऊन तेथेच पाठीमागे लपते. तर आता युवराज आणि सुशीला हे दोघेही जेव्हा खिडकी उघडून पाहतात त्यांना समोर कुणीही दिसत नाही. युवराजला समजलेलं असतं पिंकी लपलेली आहे. त्यावरती आता सुशीला म्हणते, खरंच कुणी नाही इथे, मला भास झाला असेल असं म्हणून ती आता खिडकी बंद करून घेते आणि युवराजला म्हणते, शांत झोप बाळा. तो म्हणतो, माझ्यापेक्षा तुम्हाला शांत झोपण्याची गरज आहे, तुम्ही निघा बरं आता तुमच्या रूममध्ये असं म्हणून तो सुशीलाला काढून देतो आणि लाईट्स देखील बंद करतो, दार देखील. तर दुसरीकडे पिंकी आता म्हणते, युवराजने तर आता लाईटसुद्धा बंद केली आहे, आता चावी कुठून मिळणार? आधीच मला खूप थंडी वाजतीये तर सुरेखा मावशींना किती वाजत असेल? आता काहीतरी करावं, शेकोटी पेटवावी हा विचार पिंकीच्या मनात येतो आणि आता ती शेकोटी पेटवण्याचं ठरवते. तू तेथे माचीसच नसतं, तुळशीसमोर एक माचीस असतं. पिंकी ते पाहते, तिला आनंद होतो. ती ती शेकोटी पेटवते आणि सुरेखाला म्हणते, आता तुम्हाला बरं वाटेल मावशी, असं म्हणून ती स्वतःसुद्धा शेकोटीजवळ बसते. त्यानंतर जरा धूर होतो म्हणून युवराज हा खिडकी उघडतो आणि म्हणतो, अहो तुमचं काय चाललंय, धुराने सर्वजण उठतील ना, त्यावरती शेकोटी मागे न्या पटकन, असं युवराज आता पिंकीला म्हणतो आणि आउट हाऊसची चावी पिंकीजवळ फेकतो. आता पिंकी खूपच खुश होते आणि I love you धनी एक हजार वेळा दोन हजार वेळा असं त्याला म्हणते. पिंकी आता सुरेखाला म्हणते, आपल्या हक्काचं घर आपल्याला मिळालं, चावीसुद्धा मिळाली, असं म्हणून ती सुरेखाला त्या आउट हाऊसमध्ये घेऊन येते. तेथे आल्यानंतर आता ती तिला रिलॅक्स व्हायला सांगते आणि म्हणते, आता इथून आपल्याला कोणीही बाहेर काढू शकत नाही आणि मीच तुम्हाला तुमचा हक्क मिळवून देईल या घरातला. मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? युवराज धोंडे पाटील यांची बायको पिंकी धोंडे पाटील. आता हे नाव ऐकताच सुरेखाला पुन्हा एकदा त्रास होऊ लागतो, तेव्हा तिचा बी पी हाय होतो. तर आता पिंकी तिचा हात हातात घेत म्हणते, तुम्ही काळजी करू नका, संग्राम भाऊजींनी मला सर्व काही सांगितलं आहे आणि त्यांना हेच हवं आहे की तुमच्या तुम्हाला घरामध्ये मान मिळावा, मग मी सुद्धा त्यांच्याप्रमाणेच वागणार, मी तुम्हाला तुमचा मान मिळवून देणार. तुमच्याबरोबर जे काही झालं भूतकाळामध्ये त्या गोष्टींची पुनरावृत्ती कधीच होणार नाही. तुम्ही एकदा का बऱ्या झाल्या ना मग तुम्हाला मी घरातील सर्वांसमोर घेऊन जाणार, मग काय होतं ते पाहाच. आणि तुम्ही काळजी करू नका, मी पिंकी धोंडे पाटील आहे, मी तुम्हाला पूर्णपणे मदत करणार, इथे तुमची अजिबात गैरसोय होणार नाही याकडे मीच फक्त लक्ष देणार, असं म्हणून पिंकी आता तिला विश्वासात घेते आणि म्हणते, सुरेखा मावशी आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे अजून, आता तुम्हाला इथे बेडवर झोपवते, मी धनींची मदत घेतली असती परंतु आता त्यांची मदतही घेऊ शकत नाही, बाहेर गेले आणि कुणी पाहिलं तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. सुरेखा आता जुन्या आठवणींमुळे खूप रडू लागते, पण पिंकी स्वतःच्या पदराने आता तिचे डोळे पुसते आणि म्हणते, यापुढे कधीही रडायचं नाही, आता रडवायचं आहे आपल्याला, असं म्हणून पिंकी आता सुरेखाला धीर देते, विश्वास देते. आता तिला सुरेखाला बेडवर झोपवता येत नाही म्हणून ती म्हणते, मावशी फक्त आजच्याच दिवस, हा आजच्या दिवस तुम्ही कळसोसा, मी इथे तुमच्या पायाजवळच झोपते, असं म्हणून सुरेखाचा हात हातात घेत ती सुरेखाच्या पायाजवळ झोपते आणि म्हणते, तुम्हाला काहीही लागलं ना तरीही फक्त बेल वाजवायची, मी आहेच तुमच्या सेवेसाठी, असं म्हणून पिंकी आता सुरेखाचा विश्वास जिंकते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुशीला चित्राला म्हणते की ह्या घाटवडीच्या मुलीवर अगदी शांतपणे लक्ष ठेवायचं आणि बारीक. आता आईसाहेबांच्या सांगण्यानुसार चित्रा बाहेर हॉलमध्ये झोपण्याचं नाटक करते. पिंकी आता गाठोडं घेऊन आउट हाऊसमध्ये गेलेली असते. तेव्हा आता चित्रा बरोबर ते पाहते आणि सुशीलाला येऊन चुगली करते. सुशीला आता बाहेर जाते आणि युवराजबरोबर बोलू लागते. युवराजला ती म्हणते की इथे काहीतरी आहे. तेवढ्यातच बीपचा आवाज पुन्हा येऊ लागतो. तेव्हा सुशीला आता त्या आउट हाऊसमध्ये जायला निघते. पिंकी आता समोरून पाहते, तिला तर खूप मोठा धक्का बसतो. युवराज आता सुशीला बरोबर असल्यामुळे राज तिला रोखतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.